नमस्कार, मी रुबीना पठाण आपल्या सर्वांचं स्वागत करते. Prime Time live मध्ये बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. खरीप हंगामासाठी चौदा पिकांचा हमी भाव वाढवला. केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय, देशभरातील शेतकऱ्यांना दिलासा. मुख्यमंत्र्यांनी केलं पंतप्रधानांचं अभिनंदन. आम आदमी पक्षाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा, मंत्रिमंडळाचा निर्णय नायब राज्यपालांनी मान्य करावा. नाणार प्रकल्प विदर्भाला द्या, शिवसेनेनं केली मागणी. नाणार प्रकल्प आणि बुलेट ट्रेनवरून शिवसेना सरकारला घेरणार. विधान परिषदेत भाजपा होणार क्रमांक एकचा पक्ष, विधान परिषद निवडणूक बिनविरोध होणार. राज्य सरकार करणार मेगा भरती, विविध विभागात भरणार बहात्तर हजार पदं. विधिमंडळात राष्ट्रवादीचे आमदार संभाजी भिडेच्या वेशात भिडेंच्या अटकेची केली मागणी. विदर्भाच्या मागणीसाठी विदर्भवाद्यांचा विधिमंडळावर मोर्चा. आमदार प्रसाद लाड यांनी काँग्रेस नेत्यांवर दाखल केला पाचशे कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा. अंधेरी पूल दुर्घटनेस नगरसेवक आणि वॉर्ड अधिकारी यांना जबाबदार का धरलं जात नाही? मुंबई उच्च न्यायालयाचा महापालिकेला संतप्त सवाल. ग्रँट रोड येथील कॅनन ब्रिजला तडे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून वाहतूक मार्गात बदल. आता बातम्या सविस्तर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं देशातील शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय जाहीर केला. केंद्र सरकारनं खरीप हंगामातील पंधरा पिकांच्या हमीभावात दीडपटीनं वाढ केली असून धानाच्या हमीभावात क्विंटल मागे तब्बल दोनशे रुपयांची वाढ केली. या निर्णयामुळे कर्जबाजारीपणा, नापिकी आणि दुष्काळानं होरपळलेल्या बळीराजाला मोठा दिलासा मिळाला. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आली. धानाच्या किमान आधारभूत किमतीत दोनशे रुपयांची वाढ करण्यात आली आहे. हा दर आता अठराशे रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. शेतकऱ्यांची नाराजी लक्षात घेऊन खरीपातल्या चौदा प्रमुख पिकांच्या हमीभावात उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्क्यांच्या वाढीनं हमीभावात वाढ करण्याच्या सूत्राला मंजुरी दिली आहे. पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून कसे असतील नवे दर. मका चौदाशे पंचवीस रुपयावरून सतराशे रुपयांवर येणार आहे, तर तूर पाच हजार चारशे पन्नास वरून पाच हजार सहाशे पंच्याहत्तर इतका भाव तुरीला मिळणार आहे. उडीद पाच हजार चारशे वरून पाच हजार सहाशे वर येणार आहे.
तर ज्वारी एक हजार सातशे पंचवीस वरून दोन हजार तीनशे चाळीस इतका भाव ज्वारीला मिळणार आहे. एक हजार बाजरीला एक हजार चारशे पंचवीस वरून एक हजार नऊशे पन्नास रुपये इतका भाव मिळणार आहे. मूग पाच हजार पाचशे पंच्याहत्तर वरून सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये इतका भाव मुगाला मिळणार आहे. तीन हजार पन्नास वरून तीन हजार तीनशे नव्याण्णव इतका भाव सोयाबीनला मिळणार आहे. पाच हजार तीनशे वरून सहा हजार चारशे एकोणतीस इतका भाव तिळाला मिळणार आहे. सूर्यफुलाला चार हजार शंभर वरून पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी इतका भाव मिळणार आहे. तर शेंगदाण्याला चार हजार चारशे पन्नास वरून चार हजार आठशे नव्वद इतका भाव मिळणार आहे. आणि कापूस चार हजार वीस वरून पाच हजार एकशे पन्नास पर्यंत भाव हमी भाव त्याला मिळणार आहे.
शेतकऱ्यांची अनेक वर्षापासून जी मागणी होती, उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव मिळावा, या वर्षीच्या बजेटमध्ये माननीय मोदीजींनी आणि वित्तमंत्र्यांनी ही घोषणा केली होती की केंद्र सरकार उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव देईल. त्या आश्वासनाची पूर्तता आज केंद्र सरकारने केली आहे आणि उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव जवळजवळ सर्व प्रमुख बाबींवर घोषित करण्यात आला आहे. हा ऐतिहासिक निर्णय आहे. या निर्णयाचा फार मोठा आर्थिक बोजा हा सरकारवर पडणार असला तरी तो स्वीकारण्याची तयारी ही केंद्र सरकारने दाखवली आणि एक प्रचंड मोठा क्रांतिकारी असा निर्णय हा केंद्र सरकारने घेतलाय. त्याबद्दल मी केंद्र सरकारचे मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. मोदीजींचं सरकार सातत्याने शेतकरी हिताचा निर्णय घेणारं सरकार आहे. मग युरियाच्या संदर्भातले घेतलेले निर्णय असतील की ज्यातनं शॉर्टेज संपलं, सिंचनाच्या संदर्भात घेतलेले निर्णय असतील की ज्यातनं मोठ्या प्रमाणात सिंचन प्रकल्प पूर्ण होत आहेत, मायक्रो इरिगेशनच्या संदर्भातले घेतलेले निर्णय असतील की ज्यांनी उत्पादकता वाढते आहे, डबलिंग फार्मर्स इन्कम या अंतर्गत विविध प्रकारच्या योजना ज्या Modi सरकारने मांडलेल्या आहेत, त्याच्यामुळे खूप मोठं परिवर्तन होत आहे आणि आज ही सगळ्यात महत्त्वाची मागणी जी मान्य करण्यात आली आहे, मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारं स्वातंत्र्योत्तर काळातलं हे सर्वाधिक शेतकरी धार्जिणं अशा प्रकारचं सरकार आहे आणि म्हणून मी माननीय मोदीजींचं आणि त्यांच्या सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
शेतकरी विरोधी जे धोरण केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने या ठिकाणी आणलंय, त्यामुळं आहे ती एम एस पीची किंमत राज्यातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळं नुसती एम एस पीची एम एस पीची किंमत वाढवून जमणार नाही, तर तो जो फरक आहे की बाजारामध्ये ज्यावेळेस शेतकऱ्यांचा माल येतो, बाजारामध्ये माल आल्यानंतर त्यांना एम एस पीची किंमत मिळत नाही, त्यामुळं व्यापाऱ्यांना उतरत्या भावामध्ये शेतकऱ्यांना आपला माल विकावा लागतो. मग भलेही एम एस पीची काय या ठिकाणी किंमत किंवा किती टक्केवारीने वाढ झालेली आहे, त्याचा फरक शेतकऱ्यांना मिळत नाही. म्हणून केंद्र सरकारने निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतलेला आहे.
केंद्र सरकारनं चौदा पिकांना दीडपट हमी भाव देण्याची घोषणा केली असली तरी त्याची कितपत अंमलबजावणी होईल याबाबत साशंकता असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केले.
सरकारने जी काही घोषणा केलेली आहे, प्रत्यक्षात अंमलबजावणी किती होईल त्याच्याबद्दलची साशंकता आहे. कारण आता ही जी काही दीडपट आधारभूत किंमत वाढवून दिली गेलेली आहे, ही आधारभूत किंमत शेतकऱ्यांना केव्हापासून मिळेल, कुठल्या हंगामापासून मिळेल, ती मिळत असताना नेमकं शेतकऱ्यांच्या शेतीमाल खरेदी करण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार काय व्यवस्था करणार आहे की नाही. मला आनंद आणि अभिमान या गोष्टीचा आहे की Sharad Pawar साहेब देशाचे कृषी मंत्री असताना गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये दरवर्षी किमान आधारभूत किंमत वाढवली गेली आणि किमान आधारभूत किमतीवरती शेतकऱ्यांना शेतीमाल खरेदी करण्याची व्यवस्था फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया असेल, त्यानंतर <clears throat> इतर शासकीय संस्था असतील, यांच्या मार्फत त्या कालावधीमध्ये केला गेला होता. कॉटन फेडरेशनच्या मार्फत सुद्धा कापसाची खरेदी केली जात होती. आता मात्र प्रत्यक्षातपणाने नेमकं कशा पद्धतीने खरेदी केली जाणार आहे याची स्पष्टता येण्याची आवश्यकता आहे. नाहीतर साडेचार वर्षापूर्वी केलेली घोषणा पुन्हा एकदा या गोष्टीचं नवीन रूपांतर.
दिल्लीच्या मंत्रिमंडळाचे निर्णय रोखून ठेवण्याचा नायब राज्यपालांना अधिकार नाही असं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट करत अरविंद केजरीवालांना दिलासा दिलाय, तर नायब राज्यपाल अनिल बैजल यांना चपराक दिली आहे. दिल्लीत ऐतिहासिक विजय मिळवत सत्ता स्थापन करणाऱ्या अरविंद केजरीवालांचा सतत राज्यपालांशी संघर्ष होत आहे. केजरीवाल मंत्रिमंडळाचे सगळे निर्णय राज्यपालांच्या सहमतीच्या प्रतीक्षेत असत. या सगळ्यांबाबत कोर्टानं दिल्लीतील नायब राज्यपालांना स्वतंत्र अधिकार नाही असं स्पष्ट करतानाच नायब राज्यपालांनाही सरकारसोबत काम करावं असा सल्ला दिलाय. तसंच राज्य सरकारनेही त्यांच्या निर्णयाची माहिती नायब राज्यपालांना द्यावी आणि राज्यपालांनी त्यांच्या मतासह ती राष्ट्रपतींना पाठवावी असे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिले. दिल्लीतील प्रशासनाची नैतिक जबाबदारी कोणाची, मुख्यमंत्री की नायब राज्यपालांचा हा वाद सुप्रीम कोर्टात प्रलंबित होता. नोव्हेंबर दोन हजार सतरा पासून या प्रकरणाची सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठासमोर सुनावणी सुरू होती. या प्रकरणाची सुनावणी सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या नेतृत्वाखालील पाच सदस्यीय घटनापीठाकडे या प्रकरणाची सुनावणी होती. बुधवारी घटनापीठानं दिल्ली बाबत निर्णय आज दिलेला आहे. नायब राज्यपाल एकट्यानं राजधानीचा कारभार करू शकत नाहीत असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं आज दिलाय. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून कोर्ट नेमकं आज काय म्हणालाय. कॅबिनेटच्या निर्णयात आडकाठी आणू शकत नाही, नायब राज्यपालांनी हे लक्षात ठेवावं असं सुप्रीम कोर्टानं आज म्हटलंय. नायब राज्यपालांना स्वतंत्र निर्णय अधिकार नसून दिल्ली सरकारला काही प्रमाणात स्वतंत्र दिलंच पाहिजे असं देखील सुप्रीम कोर्टानं नमूद केलंय. राज्यपालांनी मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार काम करावं, अपवादात्मक परिस्थितीतच निर्णयास विरोध दर्शवू शकतात असे सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. नायब राज्यपालांनी दिल्ली सरकारनं एकत्र काम करावं, मंत्रिमंडळानं त्यांच्या निर्णयाची माहिती राज्यपालांना द्यावी असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. प्रत्येक निर्णयासाठी राज्यपालांची परवानगी गरजेची नाही, निर्णय घेण्यासाठी कॅबिनेट सक्षम असल्याचं सुप्रीम कोर्टानं नमूद केलं. लोकांनी निवडलेल्या सरकारवर जनतेची खरी जबाबदारी असते, त्यांना ती जबाबदारी पार पाडण्याचं स्वतंत्र असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. तर राज्यपाल मंत्रिमंडळाचे निर्णय अडवू शकत नाहीत, निवडून दिलेलं सरकार जनतेचं प्रतिनिधित्व करतात असं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. लोकप्रतिनिधी जनतेला उत्तरदायी असतात, राज्यपालांनी राष्ट्रहित समोर ठेवून काम करावं असं सुप्रीम कोर्टानं बजावलेलं आहे. जमीन, पोलीस आणि कायदा सुव्यवस्था हा केंद्र सरकारचा विशेष अधिकार असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. कायदे बनवण्यासाठी दिल्ली सरकारला परवानगी द्यायला हवी, राज्यपालांनी यंत्राप्रमाणे सरकारचे निर्णय रोखू नयेत असं देखील सुप्रीम कोर्टाने नमूद केलंय. राज्यपालांनी यंत्रवतपणे निर्णय राष्ट्रपतींकडे राष्ट्रपतींकडे पाठवू नये, आधी विचार करावा आणि मग तो निर्णय पाठवावा, लोकप्रतिनिधींचा सन्मान करावा असं सुप्रीम कोर्टानं आज म्हटलंय. राज्याच्या कामकाजात कोणताही हस्तक्षेप नसावा, संविधानाचं पालन करणं सर्वांचंच कर्तव्य असल्याचं देखील सुप्रीम कोर्टानं खडसावून सांगितलंय.
राज्यात भाजप सरकारसोबत असलेल्या शिवसेनेनं आता सरकारला डोळे दाखवायला सुरुवात केली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शिवसेनेनं अनेक मुद्द्यांवर सरकारला घेरण्याची तयारी केली असून अनेक मुद्द्यांना आपला विरोध दर्शवला. नाणार प्रकल्प कोकणवासियांना नको आहे, विदर्भातील नेत्यांनी नाणार प्रकल्प विदर्भात आणा अशी मागणी केली आहे. मुख्यमंत्री हे विदर्भातील असून त्यांनी नाणार प्रकल्प विदर्भात न्यावा अशी मागणी आज शिवसेनेनं केली. शिवसेना प्रमुखांनी नाणार प्रकल्पाला आणि बुलेट ट्रेनला आपला विरोध असल्याचं पत्र यापूर्वीच मुख्यमंत्र्यांना पाठवलंय. हे दोन्ही मुद्दे विधान भवन आणि विधान परिषद उचलून धरणार असल्याचं शिवसेनेचे आमदार नीलम गोऱ्हे यांनी पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे.
सर्वपक्षीय मागणी केलेली आहे की त्यांना असं वाटतंय की नाणार विदर्भात येऊ शकतो आणि असा रिफायनरीचा प्रकल्प यावा. खरं तर या प्रकल्पाचे पर्यावरणावरती बरेच दुष्परिणाम आहेत, म्हणून आम्ही विरोध करतोय आणि समुद्राचं संपूर्ण पाणी नष्ट होतंय हा त्याच्यातला मुद्दा आहे. परंतु आम्हाला असं वाटतं की विदर्भातल्या सर्व आमदार सर्व पक्षीय जर का म्हणत आहेत की त्यांना रिफायनरी पाहिजे आहे आणि त्यांना या संदर्भात जनतेकडून सहकार्य मिळू शकेल, तर माननीय मुख्यमंत्र्यांनी कोकणवासियांवरतीच नाणार लादण्यापेक्षा ते जर का विदर्भाचे सुपुत्र आहेत तर विदर्भामध्ये रिफायनरीचा प्रकल्प ते आणू शकतात असं मला वाटतं. त्याच्यावर त्यांनी जरूर विचार करावा ही आमची अपेक्षा आहे. पण पर्यावरणाच्या संदर्भात आधी तपासून घेतलं पाहिजे, त्याच्याशिवाय करणं उपयोग नाहीये. दुसरं, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं जे संपूर्ण आहे त्यांची पत घसरलेली आहे, त्यामुळे शिवसेना हा त्यांचा नेहमीच शत्रू नंबर एक राहिलेला आहे. त्यामुळे ज्यांचा सत्याशीच काही संबंध नाहीये ते सत्यवान आणि सावित्रीबद्दल काय बोलणार, तो एक फार मोठा म्हणजे विरोधाभास आहे त्यांच्या बोलणं सगळं जे आहे ते. आणि ते आमच्यावर टीका करताना कंटिन्युअस कहीं पे नाही निगाह कहीं पे निशाना असं त्यांचं चाललेलं असतं.
विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री devendra fadnavis शिवसेनेचा सामना करावा लागला. विकास कामांसाठी निधी मिळत नसल्यानं संतप्त झालेले शिवसेनेचे आमदार मुख्यमंत्र्यांच्या दालनात पोहोचले. विकास कामांना निधी देण्याची मागणी यावेळी शिवसेनेच्या आमदारांनी केली. दहा कोटी रुपयांचा निधी देण्याची कबुली दिलेली असतानाही तो निधी मिळत नसल्यानं शिवसेना आमदार संतप्त झाले होते. राज्यातील devendra fadnavis सरकार वीस वर्षातील सर्वात मोठी महाभरती करणार आहे. त्यामुळे राज्यातील बेरोजगार तरुणांना सरकारी नोकरीची संधी असणार आहे. एकतीस जुलैपर्यंत राज्यातील सर्वच विभागात रिक्त असलेल्या पदांची जाहिरात निघणार आहे. त्यापूर्वी सतरा जुलैला राज्यातील सर्व विभागाला रिक्त पदाची माहिती राज्य सरकारला द्यायची आहे. या सर्व पदांसाठी ऑगस्टमध्ये जाहिराती निघणार आहेत. गेल्या महिन्यातच या महाभरतीला मंत्रिमंडळानं मान्यता दिली होती. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या संदर्भात झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या प्रशासनातील विविध विभागांच्या एकूण बहात्तर हजार रिक्त जागा दोन टप्प्यात भरण्यात येतील असं जाहीर करून यंदा पहिल्या टप्प्यात छत्तीस हजार तर दुसऱ्या टप्प्यात पुढच्या वर्षी छत्तीस हजार पदभरती करण्यात येईल असं स्पष्ट केलं होतं. शासनाच्या या निर्णयामुळे ग्रामीण भागातील प्रशासकीय यंत्रणेचं बळकटीकरण होणार असून त्यासोबतच युवकांना रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध होणार आहेत.
यंदा पहिल्या टप्प्यात भरण्यात येणाऱ्या छत्तीस हजार जागा खालीलप्रमाणे पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. ग्रामविकास विभागात अकरा हजार पाच पदं भरणार आहेत, तर सार्वजनिक आरोग्य विभागात दहा हजार पाचशे अडुसष्ट पदं भरणार आहेत. गृह विभागातील सात हजार एकशे अकरा पदं भरती होणार आहे. कृषी विभागातील दोन हजार पाचशे बहात्तर पदं भरती होणार आहे. तर पशुसंवर्धन विभागातील एक हजार सत्तेचाळीस पदं भरणार आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागातील आठशे सदतीस पदं भरणार आहेत. जलसंपदा विभागातील आठशे सत्तावीस पदं भरणार आहेत, तर जलसंधारण विभागातील चारशे तेवीस पदं भरणार आहेत. मत्स्य व्यवसाय विकास विभागात नव्वद पदं भरणार आहेत, तर नगर विकास विभागात एक हजार सहाशे चौसष्ट पदं भरणार आहेत. आज पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी विदर्भवादी संघटना, विदर्भ राज्य आंदोलन समिती आणि विदर्भवादी नेत्यांनी शहरातल्या विविध भागात मोर्चा काढला. नागपूरच्या व्हरायटी चौकात आंदोलकांनी निदर्शनं केली, मात्र नागपूर पोलिसांनी शंभर विदर्भवाद्यांना ताब्यात घेतलं.
हा वेगळ्या विदर्भाचं आंदोलन तर आजपासून नाही आहे, बरेच वर्षापासून आहे. आज त्याचा एक भाग होता. मागणी विदर्भ वेगळं व्हावं दुसरं काय, जे मागणी पूर्ण करत नाही याच्या पाठीमागे राजनीती आहे आणि अर्थनीती पण आहे. राजनीती तर आहेच, कारण त्यांना असं वाटतं की विदर्भ वेगळा झाला तर महाराष्ट्र आणि विशेष करून मुंबईवर त्यांचे जे कोणी आज राज करतायत त्यांचा राज जाईल, ते त्यांना जाऊ द्यायचं नाही आहे. एक हे राजनीती आणि अर्थनीती अशी आहे की विदर्भ जर वेगळा झाला तर महाराष्ट्राला जगणं कठीण होईल. हे जे महाराष्ट्राचे महाराष्ट्रवादी म्हणतात की आमच्यामुळे विदर्भ चालला आहे, साफ चुकीचं म्हणणं आहे. विदर्भामुळे महाराष्ट्र चाललेला आहे. आता माझ्याबरोबर मुकेश समर्थजी उभे आहेत, त्यांनीच ते आश्वासन लेखी घेतलं होतं त्यांच्याकडून. devendra fadnavis, मुनगंटीवार यांच्याबरोबर मी पण फिरलो आहे विदर्भाच्या मागणीकरता. आणि हे सुद्धा असून हे जेव्हा काहीच करत नाही तर साफ फसवणूक आहे, विदर्भाची जनतेची फसवणूक आहे.
नागपूरमध्ये आजपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश गजभिये यांची वेशभूषा चर्चेचा विषय ठरली आहे. गजभिये हे संभाजी भिडे यांच्या वेशभूषेत विधिमंडळात आले होते. संभाजी भिडे यांच्या अटकेची मागणी करण्यासाठी गजभिये यांनी ही वेशभूषा केली होती. निषेध म्हणून त्यांनी विधिमंडळाच्या आवारात सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना आंब्याचं वाटप देखील केलं.
आपको मालूम होगा निश्चित तौर से, आपको मैं बहुत दुख के साथ कहना पड़ रहा है कि भीमा कोरेगांव यह ये जो दंगल है उसमें बहुत दलितों को, आंबेडकरी विचारों को, लोगों को मारा गया, उनके ऊपर अन्याय किया गया. बहुत लोग वहाँ पे एक की हत्या हो गई, दूसरी हत्या नांदेड़ में हो गई. निश्चित तौर से वह प्रकरण में न्याय नहीं मिला और उनको संभाजी भिड़े को वहाँ पे उनके ऊपर कार्रवाई की नहीं गई. और दूसरी बात बोले वो मनुष्य, ये बड़ी घटना है, लेकिन भारतीय संविधान को कमी लिखने का काम किया गया. तो भारतीय संविधान में हमको स्वातंत्र्य, समता, बंधुत्व और न्याय दिया, धर्मनिरपेक्ष ऐसे विचार दिए, वैज्ञानिक विचार के ऊपर देश चलना चाहिए ऐसा बताया. उसके बावजूद भी उन्होंने मनु की घटना बड़ी बताई. तो और ये तीसरी बात कि ये आम खाने से बच्चे होते हैं, तो ये नहीं बताना चाहिए. इसके लिए उन्होंने इस देश में सभी जाति वर्गों को इकट्ठा लाने का प्रयास करे. हिंदू, मुस्लिम, सिख, बौद्ध, जैन, ईसाई, हम सभी है भारतीय भाई भाई. यह मन के अनुसार अगर उन्होंने काम किया तो इस देश में कहीं भी जातिवाद, धर्मवाद, पंथवाद, भाषावाद होगा नहीं. ऐसा काम वो करे, ऐसी विनती करने के लिए आया. और सरकार ने भिड़े को देखा ही नहीं, तो मतलब उनका विसर पड़ गया होगा, तो मैं ये वेश में आया.
मुंबई उपनगरातील माहुल गावामधील रिफायनरी कंपन्यामुळे होणारं वायू प्रदूषण तसेच पाणी दूषित होत होत असून त्यामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. अनेक लोकांचे प्रदूषणामुळे मृत्यू झाले. तक्रार करून या रिफायनरी कंपन्यावर काहीही कारवाई झालेली नाही. या भागातील रहिवाशांचं स्थलांतर करावं अशी मागणी शिवसेनेचे आमदार सुनील प्रभू यांनी केली.
मुंबईतील माहुल गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण आहे आणि प्रदूषण तिकडे सुरू असणाऱ्या रिफायनरीमुळे आहे आणि या रिफायनरीमुळे गेले अनेक वर्ष या भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांना मृत्यू आलेला आहे, अनेक लोक आजारी पडलेले आहेत. आणि म्हणून माझी मागणी आज मुख्यमंत्र्यांकडे अशी होती की ज्या रिफायनरीमुळे या भागातील नागरिकांना हा प्रदूषणाचा त्रास होतोय त्या रिफायनरीवर ते कारवाई कराच, परंतु एम पी सी बीचा अभ्यास आणि एन जी टीचा केसचा निर्णय लागेपर्यंत आपण या भागामध्ये मुंबई शहरातील कुठच्याही प्रकल्पग्रस्तांच्या वसाहतीमध्ये कोणाचंही स्थलांतर करू नये आणि आता सद्यस्थितीत जे स्थलांतरित केलेले या वसाहतीतील लोक आहेत त्यांना तात्काळ त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने मुंबई शहरात इतरत्र स्थलांतरित करण्यात यावे अशा पद्धतीची समाजहिताच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची अशा पद्धतीची मागणी आज माननीय मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. आणि शिवसेनेच्या वतीने ही मागणी येणाऱ्या विधानसभेच्या या पावसाळी सत्रामध्ये आम्ही सतत सरकारकडे लावून धरणार आहोत.
भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते रणदीप सुरजेवाला आणि मुंबई काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम या नेत्यांवर पाचशे कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला. सोमवारी काँग्रेसच्या नेत्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत लाड यांच्यावर नवी मुंबई येथील भूखंड खरेदीसाठी बेकायदेशीरपणे बिल्डरला मदत केल्याचा आरोप केला होता. त्या अनुषंगानं लाड यांनी मुंबई उच्च न्यायालयात हा दावा दाखल केला. बातमीनंतर बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे का छोट्याशा ब्रेकची, कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त Maharashtra One. गेल्या चोवीस तासात मुंबईसह राज्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे अनेक भागात पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली होती. पावसाचा सर्वाधिक फटका हा रेल्वे सेवेला बसला आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वे पूर्वपदावर येत असली तरी वेळापत्रक मात्र कोलमडलाय. शिवाय लांब पल्ल्याच्या अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्यात सीएसटी वरून सुटणाऱ्या गोदावरी एक्सप्रेस, मुंबई पुणे सिंहगड एक्सप्रेस आणि मुंबई पुणे प्रगती एक्सप्रेससह अन्य काही लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्याची माहिती रेल्वे विभागाकडून देण्यात आली. दक्षिण मुंबईतील ग्रँट रोड स्थानकाजवळ असलेल्या पुलाला तडे गेल्याचं समोर आलंय. हा पूल ग्रँट रोड आणि नाना चौकाला जोडणार असून खबरदारी म्हणून पोलिसांनी वाहतूक अन्य मार्गाद्वारे वळवली आहे. काल रात्रीच पोलिसांच्या हा प्रकार लक्षात आला आणि यावर लगेच सुरक्षेच्या दृष्टीनं हा पूल बंद करण्यात आला. या प्रकरणी मनपाचे अधिकारी घटनास्थळी आल्यावर त्यांनी पुलाची पाहणी करून पुढील निर्णय घेणार असल्याचं सांगितलं. किनवट तालुक्यात वन विभागातील अधिकारी आणि तस्कर यांच्यातील संगनमतामुळे अवैध सागवान वृक्षतोड व सागवान लाकूड तस्करी निर्धाकरपणे सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. किनवट तालुका हा आंध्र प्रदेश व महाराष्ट्र या दोन राज्याचा सीमेलगत असणारा तालुका आहे आणि या ठिकाणी सहाय्यक वन संरक्षक कार्यालयात ही कार्यरत आहेत. किनवट तालुक्यात दोनशे वर्ष जुनी सागवान झाडाची कत्तल सध्याचे सहाय्यक वनसंरक्षक राजेंद्र नाले यांच्या कार्यकाळात गेली केली गेली आणि आताही अशीच अवैधरित्या सागवान झाडाची कत्तल, सागवान लाकूड व फर्निचर तस्करी मोठ्या प्रमाणात होते. त्याचप्रमाणे किनवट शहरात व तालुक्यात फर्निचरही खूप मोठ्या प्रमाणात दुकाने असून या दुकानापैकी काही दुकानांच्या नावाचे फलक रजिस्ट्रेशन अथवा अधिकृत नोंदणी फलक आपणास कुठेही दिसून येत नाही.
अखिल वारकरी संप्रदायाला रामकृष्ण हरी हा मंत्र देणारे आणि संत तुकाराम महाराजांचे गुरु केशव चैतन्य उर्फ बाबाजी चैतन्य यांच्या दिंडीचं पुणे जिल्ह्यातील ओतूर येथून पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. पुणे जिल्ह्यातून पंढरपूरकडे जाणाऱ्या महत्त्वाच्या दिंड्या आहेत, त्यापैकीच एक दिंडी म्हणून या दिंडीची ओळख आहे. गेली सत्तावन्न वर्ष ही दिंडी ओतूर या ठिकाणाहून पंढरपूरकडे रवाना होते. पुढील एकवीस दिवसाच्या पायी प्रवासानंतर ही दिंडी आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये दाखल होणार आहे. या पालखी सोहळ्याचं हे सत्तावन्न वर्ष असून मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न करत दिंडीनं पंढरपूरकडे प्रस्थान केलं. विठ्ठल नामाच्या गजरानं ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकारामच्या जयघोषात पालखीनं पंढरपूरकडे प्रस्थानास सुरुवात केली.
पालन करा.
त्याचबरोबर बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे. इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र.